राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
लावायचा
त्याला हात लावायचा.
त्या ध्वजाला, झेंड्याला. हा विशंतो भूतले नागा लोकपाल च सर्वदा अस्मिन् तिष्ठन्तो आयुर्बला करा सुरा.
अस्मिन् त्याच्या पुढचं
विशंतो भूतले नागा लोकपाल च सर्वदा अस्मिन् तिष्ठन्तो सर्वदा अस्मिन् तिष्ठन्तो आयुर्बला करा सदा.
आग्नेयादिक्रमेण
पळी पळी पाणी टाकायला लाव ध्वजांवर. बरोबर. ध्वजस्य देवताय महापादियोपाद्याम. त्याला हात लावायचा
त्याला हात लावायचा.
त्या ध्वजाला.
करिष्ये सोडून द्या. तर यांचं पूजन झाल्यानंतर आपण यथावकाशी आपल्याला वेळ मिळाला की आपण अग्नी स्थापन करणार आहोत, बरोबर. म्हणायचं प्रारब्धस्य कर्मणा सिद्ध्यर्थम शिक्षाद्या वाहित वास्तुमंडल देवता आवाहन स्थापन पूजन करिष्ये.
हा, वास्तू वास्तू.
नमः
रेखां साधयामि.
प्रियाय नमः.
रेखां साधयामि.
जयाय नमः.
रेखां साधयामि.
ज्वालाय नमः.
रेखां साधया.
कर्मणा सिद्ध्यर्थम आग्नेयादि कोणेषु शंकुरोपणं करिष्ये. सोडून द्या पाणी.
आज आमच्या या शंकरनगर हिवरखेडा रोडवासियांचं एक स्वप्न होतं की आमच्या या शंकरनगरमध्ये शंकर महादेवाचं मंदिर व्हावं. हे आमची समस्त शंकरनगरवासियांचं जे स्वप्न गेल्या तीन ते चार वर्षापासून या ठिकाणी होतं, ते आज या ठिकाणी पूर्णत्वास येताना आम्हाला अतिशय आनंद या ठिकाणी होत आहे. हे मंदिर होत असताना आम्हाला या मंदिरासाठी सर्वतोपरी मदत ज्यांनी केली ते आपले नामदार गिरीश भाऊ महाजन, तसेच या मंदिरासाठी आम्हाला ज्ञात अज्ञात बऱ्याच अशा सहकारी मित्रांनी या ठिकाणी भरीव अशी मदत या ठिकाणी केलेली आहे. आणि या सर्वांच्या मदतीनेच आज आमच्या समस्त शंकरनगरवासियांचं स्वप्न या ठिकाणी उदयास येत आहे. कालपासून चार तारखेपासून या ठिकाणी पूजेला सुरुवात झालेली आहे. काल आम्ही आपल्या या शंकर महादेवाच्या पिंडीची मिरवणूक काढली आणि आज या ठिकाणी सकाळी पाच वाजेपासून या ठिकाणी पूजेला सुरुवात झालेली आहे. आपलं असं हे भव्य दिव्य मंदिर उभारणीमध्ये ज्या सर्व सहकाऱ्यांचा, ज्ञात अज्ञात सर्व बांधवांचा जो सहभाग आहे, त्या सर्व ज्ञात अज्ञात बांधवांचा मी आमच्या समस्त शंकरनगरवासियांतर्फे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद मानतो. त्याचप्रमाणे उद्या या ठिकाणी आपल्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तो आम्ही सर्व समस्त जामनेरकर वासियांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आमच्या या मंदिराचा दर्शन घ्यावं आणि महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा, अशी मी आमच्या समस्त शंकरनगर वासियांतर्फे या ठिकाणी विनंती करतो. आपण अवश्य या, आम्ही तुमची वाट पाहतो आहे आणि आमच्या महादेवाच्या मंदिराला एक वेळ या ठिकाणी नक्की भेट द्या. ही सर्व समस्त शंकरनगर वासियांतर्फे मी या ठिकाणी सर्व जामनेरकरांना विनंती करतो.
हर हर
महादेव,
ओम श्री शिवाय नमस्तु.
हर हर महादेव, हर हर.
समृद्ध बनवूया.